नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस बद्दल एक खूप महत्त्वाची अपडेट आली भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम यांनी विधान भवनामध्ये किती हजार पदांची पोलीस भरती होणार आहे याबाबत माहिती सांगितली. तुम्हाला स्वतः अपडेट आहे का आणि मग नंतर आपण याच्यावर डिस्कस करूया.
भरती आपण करत आहोत, आमच्या सरकारमार्फत आम्ही भरती करतोय आणि त्यातही ह्या चालू वर्षामध्ये आपण ह्या 17,852 जी रिक्त पदं आहेत त्यापैकी जवळपास 13,000 पदं आपण या वर्षी आपण भरतोय. म्हणजे आपण वेकेन्सी ही जवळपास आपण नील करत आणतोय आणि म्हणून पोलीस भरतीवरती आपण नक्कीच जास्तीत जास्त भर आपण हा दिलेला आहे.
बघा, आता याच्यावर आपल्याला काय करायची बाळांनो, चर्चा करायची. आता 2021ला सगळ्यांना माहिती आहे, 2021ला किती पदं भरले गेले रे? 18,000, बरोबर. 2024ला म्हणजे या वर्षी किती पदं भरले गेले, म्हणजे आता जी मागच्या वर्षीची भरती आली 17,000, बरोबर. आणि आता राज्य सरकार किती पदं भरण्याच्या विचारधीन आहे, तर बघा 13,000 पदं भरण्याच्या, म्हणजे अगोदर 10,000 म्हणत होते आणि आता 10,000 नाही, आता किती तर 13,000 म्हणताय. मग त्यापैकी 13,000 जागा आहे का? नाही, जागा फक्त 12,999च आहे, कारण एक जागा ही तुमची, ही तुमच्यासाठी. आणि जे झोपलेले त्यांना झोपू द्या, तुम्ही त्यांना किती जागा करायचा प्रयत्न केला तर ते जागे होऊ शकत नाही, त्यांचा विचार आपण करायचा नाही. अजून पण काही काही विद्यार्थी कमेंट करतात की नाही होणार भरती, त्यांच्यासाठी नाही होणार, नाही होणार, काही टेन्शन नाही घ्यायचं. आपल्याला अशा लोकांचा विचार करायचा नाही, ते निगेटिव्ह आहे आणि ते निगेटिव्ह राहणार, त्यांना पॉझिटिव्ह करायचा आपण प्रयत्न करूया, पण झाले तर चांगली गोष्ट आहे. पण जे प्रामाणिकपणे अभ्यास करताय, जे सातत्याने ग्राउंड करताय, सातत्याने अभ्यास करताय, ऊन वारा पाऊस काहीच बघत नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी एक तुम्हाला एक स्ट्रॅटजी सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त काय करा माहिती का, सिलेबस करा कव्हर. आणि सिलेबस झाल्याच्या नंतर काय करायचं माहिती का, वन लाईनर करायचे. कोणते ते पोलीस भरतीला विचारलेले. मी तुम्हाला हे ना वारंवार सांगतोय, जास्त आहे ना अभ्यास करू नका. बघा जीकेचा अभ्यास आहे तुम्हाला, जर तुमचा पोर्शन झाला असेल समजा पूर्ण, तर तुम्ही काय करायला पाहिजे माहिती बाळांनो, वन लाईनर करायचे. बरं, वन लाईनर कोणते करायचे, पोलीस भरतीला विचारलेले करा. संपूर्ण जीकेचा हा विषय खूप मोठा आहे, हा कव्हर होत नाही, त्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही एक बॅच करा आणि त्याच्याने तुमचा स्कोर वाढणार म्हणजे वाढणार. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की पोलीस भरतीला 90+ मार्क कसे घ्यायचे याची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितली. ते 90+ घेण्यासाठी ही पोलीस भरतीची संपूर्ण 349 रुपयाची बॅच खूप उपयुक्त आहे, खूप महत्वाची. ही तुम्हाला ह्या 90 पर्यंत घेऊन जाणार, मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, कारण मी पूर्ण बॅचमध्ये प्रत्येक विषय असू द्या, महाराष्ट्र इतिहास, राज्यघटना, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, प्रत्येक याच्यात सांगितलंय की तुम्ही कसा अभ्यास करायचा, तुमचं काय चुकतंय, कोणत्या पद्धतीने जायचं, म्हणून मी तुम्हाला एवढं गॅरंटेड सांगतोय. बरं, बॅचची फी किती आहे? फक्त 349 रुपये फी आहे. हिची मूळ किंमत 999 आहे, पण आपण काही विद्यार्थ्यांसाठी आपण 349 ठेवली.
999 का? तर त्याची शाश्वती आम्ही देतोय. स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे, यामध्ये काहीच मिक्स केलेलं नाहीये, स्पेशल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचंय, सगळा सिलेबस कव्हर करायचा आहे. जर विचार केला तर महिन्याला फक्त 50 रुपये, किती वेळा बघू शकता, अनलिमिटेड बघू शकता तुम्ही. म्हणून मी सांगतोय ही बॅच घेण्यासाठी काय करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिली, ती लिंकवर जा, प्ले स्टोअरला ॲप डाउनलोड करायचं lakshyadeep academyचं. बघा इथं असा लोगो आहे तुम्हाला, या लोगोमध्ये तुम्हाला बॅच तुम्हाला दिसणार आहे प्ले स्टोअरला, आणि तिथनं ॲप डाउनलोड करायचं. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर पोलीस भरतीचं फोल्डर आहे, त्या पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर 1 नंबरची बॅच आहे, बॅच पण 1 नंबर आहे, क्रमांक पण 1 नंबर आहे, त्याच्यावर क्लिक करा. तिथं बाय नाव ऑप्शन येईल, बाय नाव केलं 349 रुपये तुम्हाला पे करायचे आणि तुमची बॅच लगेचच दुसऱ्या मिनिटाला काय होणार आहे, सुरू होणार आहे. आणि जे काही आहे ना आता बाकीचे विद्यार्थी त्यांचं जाऊ द्या, त्यांचा विचार आपल्याला करायचा नाहीये. एका घटकासाठी एकच अर्ज करता येतो, हे मी मागच्या वेळेस सांगितलं होतं. आता ज्यांनी पोलीस भरतीच दिली नाहीये त्याच्याशी डोकं लावण्यात काही मजा नाहीये, त्याला माहितीच नाहीये तर तो म्हणणारच आहे असं नसतं. म्हणजे कसं बघा, आता पोलीस होण्यासाठी तुम्ही 13,000 जागा राहणार आहे, बरोबर ना? तर पोलीस शिपाईसाठी मग तुम्ही ग्रामीण किंवा शहर ह्या ठिकाणी एक अर्ज करू शकता. हा, ग्रामीण किंवा शहर, ज्यांना माहिती आहे पोलीस भरती दिली ते बरोबर सांगतील कमेंटमध्ये, ज्यांना नाही माहिती त्यांचा विचार ना करू, मी त्यांना रिप्लाय पण देत नाही. बघा त्याच्यासाठी एक अर्ज करू शकता. जर तुमच्याकडे लायसन आहे पोलीस चालकचं तर पोलीस चालकसाठी तुम्ही एक अर्ज करू शकता. ज्या विद्यार्थ्यांची हाईट चांगली आहे ते विद्यार्थी SRPF ला फॉर्म भरू शकता. SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस दल, बरोबर. आणि याच्यामध्ये कोणतं राहिलं, बँड्समन राहिलं तुमचं, बँड्समन इथं एक फॉर्म भरू शकता तुम्ही बँड्समनला. असे तुम्हाला वेगवेगळे घटक असणार आहे. आणि जर कारागृहाच्या जर जागा असेल तसं अजून मेन्शन केलेलं नाहीये कशामध्ये, तर तिथे एक अर्ज, म्हणजे प्रत्येक घटकासाठी एक अर्ज. आणि असं सांगितलं का सगळ्यांचे पेपर एका दिवशी म्हणजे काय, तर पोलीस शिपायाचा पेपर एका दिवशी होईल ऑल महाराष्ट्र, मुंबई वगळता, मुंबईचा होणार नाही, हे समजून घ्या पहिले. हा, त्याच्यानंतर चालकचा पेपर एका दिवशी होईल ऑल महाराष्ट्र, प्रत्येक जिल्ह्याचा पेपर हा वेगवेगळा असतो. SRPFचा एका दिवशी होण्याची शक्यता आहे, बँड्समन एका दिवशी होण्याची शक्यता आहे, कारागृहाचा होऊ शकतो. पण आपण सध्याला याचा विचार करायचा नाही. का नाही करायचा? आता आपलं सध्याला एकच टार्गेट ठेवा, ते म्हणजे काय माहिती का, पोलीस व्हायचे तर तुम्ही ग्राउंड हे रेग्युलर करा, रोज करा, दर हप्त्याला ग्राउंड टेस्ट देत चला, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी करा, काही अडचण नाही. आणि दुसरं म्हणजे काय माहिती का, लेखीची तयारी करा. हे दोघांचे ग्राउंडला तुम्हाला 45, लेखीला तुम्हाला 90, 135 टोटल करा बाळांनो. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न आहे, तुम्ही म्हणले की मला माझ्या ह्या जिल्ह्यामध्ये पोलीस व्हायचे, त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पोलीस होणार आहे, पण इथं तुम्हाला ही 135ची टोटल पाहिजे म्हणजे पाहिजे. जर पेपर सोपा आला तर याच्यामध्ये थोडंसं ॲड लागणार पेपरमध्ये, ओपन असेल तर, हां, बाकी अदरवाईज ज्या कॅटेगरी आहे त्यांचं काम होणार. मग त्यासाठी काय करायचं, व्यवस्थित प्रिपरेशन करायचं म्हणजे करायचं. सिलेबस आणि क्वेश्चन पेपर याचा दोघांचा तालमेल बसवा, जास्तीत जास्त अभ्यास करा. काही काही मुलं रात्री 2-3 वाजेपर्यंत जागे राहता, पण सकाळी उशिरा उठता, म्हणजे ते एकच दिवस 2-3 पर्यंत करता, दुसऱ्या दिवशी करता का? तसं नाही. तुम्ही काय करा, एक दिवसाचं शेड्यूल ठेवा ना, सकाळी 7 पासून ते रात्री 11 पर्यंत. बघा, सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत. पण याच्यामध्ये काय ठेवा माहिती का, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य, कन्सल्टन्सी तुमच्या पाहिजे, अभ्यास असू द्या किंवा ग्राउंड असू द्या, मग कंटिन्यू करा. याच्यामध्ये एकही सुट्टी घेऊ नका. रविवारची सुट्टी आपल्याला नसते. रविवारची सुट्टी जो गव्हर्नमेंट जॉबला आहे किंवा जो प्रायव्हेट जॉबला आहे त्यांच्यासाठी आपण रविवारी सुट्टी मिळावी म्हणूनच धडपड करतोय, म्हणूनच आपण अभ्यास ग्राउंड करतोय. त्याच्यामुळं आपण रिलॅक्स व्हायचं नाही. फक्त किती, 3 महिने. 3 महिने जर तुम्ही गाढवासारखी जर मेहनत केली, म्हणजे गाढवासारखी म्हणजे अभ्यास केला, तर पुढचे तुमचे राहिलेले सगळे वर्ष तुम्ही राजासारखे जगणार. पण हे 3 महिने जर टाइमपास केला तर मात्र पुढच्या भरतीचं काही खरं नाही, कारण पुढची भरती डायरेक्ट तुम्हाला माहिती 1 ते 1.5 वर्ष खाऊन टाकते. हिचंच अजून येता करता तुम्हाला 8-9 महिने जाणार, तेव्हा पुढचीचा कुठं विचार करताय, त्याचा विचार आता करायचाच नाहीये. आता फक्त डोळ्यासमोर एकच टार्गेट का मला ह्या भरतीमध्ये व्हायचंय. ज्यांची पहिली भरती ते ह्या पहिल्या प्रयत्नामध्येच पोलीस होणार आहे, आणि ज्यांची शेवटची भरती त्यांनी असा अटेम्प्ट द्या का डायरेक्ट टॉपर राहिले पाहिजे तुम्ही. ह्या पद्धतीने अभ्यास करा. काही जर मदत लागत असेल बॅच संदर्भात तर तुम्ही माझा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही मला फोन मेसेज करू शकता. 8329603029 फोन किंवा मेसेज करा. मी या अपडेट का घेऊन येत राहतो, कारण हेच तुमच्यासाठी मोटिवेशन आहे. हे तुम्हाला माहीत पाहिजे की नाही खरंच भरती आहे, हो ना. आणि जर थोडंसं एखाद महिना मागे पुढे चालतं, शासन येते, आपण घर चालवताना थोडं 19-20 होतं तर तिथं राज्य सरकार आहे, बरोबर ना. मग तिथं थोडं आपण त्याचा एवढा विचार नाही करायचा. आपलं काम काय आहे, अपडेट आली अजून पेटून उठायचं आणि परत जोमान तयारी करायची. जिथून चांगलं चांगलं भेटेल ना मटेरियल तिथून गोळा करायचं. म्हणजे मी तुम्हाला म्हणलं ना, माझ्या बॅचचं 350 रुपयात नोकरी लागत असेल तर काय हरकत आहे घ्यायला, बरोबर ना. तुम्ही दुसऱ्या घेतल्या असेल हरकत नाही बॅच, मी कोणाला असं नाव ठेवत नाही, पण आपल्या बॅचचा एकदा डेमो करा आणि मग ठरवायचं बॅच घ्यायची की नाही घ्यायची. ओके, चला आज इथंच थांबतोय. लवकरच नवीन अपडेट किंवा जीकेचे प्रश्न घेऊन येईल, त्यासाठी तयार राहा. धन्यवाद.